देशातील शेवटची लोकशाही निवडणूक असल्याने लोकशाही वाचवण्यासाठी आणि मतदान विश्वासपूर्ण होण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने स्वतःच्या आदेशानुसार पुढील सुधारित पद्धतीने निवडणुका करण्याचे निर्देश जाहीर करावे, अशी विनंती राष्ट्रपाल गोंडाने यांनी सर्वोच्च न्यायालयाला पत्राद्वारे केली आहे. जर संपूर्ण देशभरात वरील पद्धतीने निवडणूक घेतली जात असेल तर चिकना गावात ईव्हीएमचं स्वागत राहील, अन्यथा ईव्हीएमवर पूर्ण बहिष्कार टाकत बॅलेट पेपरद्वारेच निवडणूक घेण्यात यावे, असा ठराव ग्रामसभेत चिकना ग्रामस्थांनी सर्वानुमते मंजूर केला आहे. ते शासनाला आणि प्रशासनाला बंधनकारक आहे. त्यामुळे ग्रामसभेच्या निर्णयाचं पालन निवडणूक आयोगाने आणि प्रशासनानं करावं. ईव्हीएममध्ये मतमोजणी करू नये. ईव्हीएम हे फक्त बॅलेट प्रिंटर म्हणून काम करावं. ईव्हीएमद्वारे प्रिंट होणारी पर्ची मशीनमधून बाहेर निघून मतदात्याच्या हातात पडावी. मतदात्याने पर्ची हातात घेऊन आपलं मत योग्य झाल्याची खात्री करून ती मतपेटीत जमा करावी. मतमोजणी करताना याच पर्चीची मोजणी करून निकाल घोषित करण्यात यावा. मतदान केंद्रांवर उपस्थित विविध पक्षांच्या प्रतिनिधींची स्वाक्षरी आणि अंगठा निशाणी असे दोन्ही अंकित सील मतपेटीला लावून पेटी सील करण्यात यावी. सदर प्रतिनिधींची स्वाक्षरी आणि अंगठा निशाणी मिलन केल्यानंतरच मतपेटीचं सील उघडून मतमोजणी करण्यात यावी, ज्यामुळे ही मतपेटी चोरली, बदलली किंवा छेडछाड झाली नसल्याचं प्रमाणित करता येईल, ज्यामुळे ईव्हीएमवरील ऐंशी टक्के खर्च कमी होईल आणि निवडणूक पारदर्शी होईल. हे पत्र प्रसारित होताच प्रशासनाच्या गुप्त यंत्रणेला चिकना गावातील नागरिक ईव्हीएम तोडणार आहे याचा सुगावा लागला. त्यामुळे प्रशासनामध्ये खळबळ उडालेली आहे. मात्र पोलीस स्टेशन वेलतूरचे ठाणेदार यांनी राष्ट्रपाल गोंडाने यांना कलम एकशे एकोणपन्नासचं नोटीस दिले. ईव्हीएमवर बहिष्कार टाकून बॅलेट पेपरने निवडणूक घेण्यात यावी असा ठराव ग्रामसभेत ग्रामस्थांनी सर्वानुमते मंजूर केलाय. त्यामुळे प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की प्रशासनाने चिकणा गावात बॅलेट पेपर उपलब्ध करून देऊन ग्रामसभेचा सन्मान करावा. निर्णय जनतेनं घेतला असल्याने ग्रामसभेचा अपमान आणि अवहेलना प्रशासन करत आहे. जर काही अनर्थ घडल्यास त्यासाठी प्रशासन स्वतः जबाबदार राहील, यावर माझी काहीच जबाबदारी उरत नाही, असं नोटीसवर आपलं मत राष्ट्रपाल यांनी लिहून सही केली आहे. त्यामुळे प्रशासनाच्या अडचणीत आणखीन वाढ झाली आहे. लोकांचे लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. या व्याख्यानुसार लोकांचं मतदान विश्वासपूर्ण आणि पारदर्शी होण्यासाठी लोकांनी लोकांच्या ग्रामसभेत लोकांसाठी आगामी सर्व लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीसाठी ईव्हीएम मशीनवर सर्वानुमते बहिष्कार टाकून फक्त बॅलेट पेपरने निवडणूक घेण्याबाबत निर्णय हा लोकशाहीला सर्वात बळकट करणारा क्रांतिकारी निर्णय आहे. हा भारतातील संयुक्तरित्या पहिला ग्रामसभा ठराव येथील ग्रामस्थांनी सर्वानुमते मंजूर केला आहे.
दरम्यान ईव्हीएमचं प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी चिकणा गावात अधिकारी आले. प्रात्यक्षिक दरम्यान चिकणा गावातील सरपंच सदस्यांसह उपस्थित चाळीस ते पन्नास ग्रामस्थांपैकी एकाही ग्रामस्थ व्यक्तीने ईव्हीएमला स्पर्श सुद्धा केला नाही. सोबत उपविभागीय अधिकारी उमरेड यांच्या पत्रावर ग्रामपंचायत चिकणाद्वारे मासिक सभेने आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका ग्रामसभेने सर्वानुमते मंजूर केलेल्या ठरावानुसार फक्त बॅलेट पेपरद्वारे घेण्यात यावे असा ठराव सर्वानुमते कायम करण्यात आला. म्हणजे चिकणा गावाने ईव्हीएमवर पूर्ण बहिष्कार टाकलाय. त्यांचे ठराव आणि प्रतिउत्तर राष्ट्रपाल गोंडाने यांनी मुख्य निवडणूक आयुक्त आणि सर्वोच्च न्यायालयाला पाठवलं आहे. ईव्हीएम विरोधात मजबूत पायाभरणी पूर्ण झालेली आहे. त्यामुळे ईव्हीएम सोबत कोणताही दुर्व्यवहार केला तरी त्यांच्यावर कोणतीच कारवाई होऊ शकत नाही असा मजबूत विश्वास लोकांमध्ये निर्माण झालाय. एवढं होऊन देखील ईव्हीएम गावात आणल्या गेली तर हा ग्रामसभेचा अपमान तथा लोकशाहीची हत्या आणि संविधानाची पायमल्ली होईल. त्यामुळे मगरूर शासन प्रशासनाला प्रतिउत्तर म्हणजे ईव्हीएम तोडणं किंवा ईव्हीएम सोबत दुर्व्यवहार होणं यासाठी प्रशासन स्वतः जबाबदार राहील. त्यामुळे चिकणा गावातील जनता ईव्हीएम तोडणारच हे निश्चित झालं आहे.